नमस्कार मित्रांनो, तर आलतो इकडं कामाला रानात आणि म्हणलं मग त्या दिवशी उडीद पेरलाय, म्हणलं अजून काही उगवलं नसेल कारण 2-4 दिवस झाले पेर, तर म्हणलं यावं बघून म्हणून आलतो. तर हे बघा इकडं असं हे उडीद पेरलाय आपला, एक मिनिट हा. असंच इकडं उडीद पेरला ह्या रानात, हे काळं रान आहे इकडं, लोकांना रान निर्मळ झालेलं आहे बरं का सगळं, पण पाऊस पडायला पाहिजे बघा आता पेरल्यावर. हे बघा इकडं असंच आहे 2 एकर रान. तर म्हणलं उडीद पेरल्या का बघून यावं म्हणून आलतो. तरी बघा हे आपलं रान आहे, तर पेरल्यावर बघू अजून परत उगवून आल्यावर. तर नमस्कार मित्रांनो, तर आपलं योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आलतो रानात, म्हणलं तुम्हाला दाखवावं उडीद पेरलेला, अजून काय उगवलं नाही. इकडं आलतो कामाला रानात शेजारी, म्हणलं जाता जाता जावं शेतात म्हणून गेलतो. आबाळ आले, वारले सुटले. तर नमस्कार मित्रांनो, तर आज व्हिडिओ करायचं कारण असं आहे की तुम्ही मला एक सांगा की आपला एकटा जीव सदाशिव या चॅनलचं नाव आहे आणि एकटा जीव सदाशिव ह्या चॅनलमध्ये मित्रांनो वाईट काय असतं तुम्हीच मला सांगा. का तर आपल्याला एक अशी कमेंट आली की तुम्ही असलं घाणेरडं कशाला दाखवता हो, तुम्हाला काय अक्कल आहे का नाही, आणि असलं घाणेरडे व्हिडिओ टाकत जाऊ नका. तर मला मित्रांनो तुम्ही सांगा काय घाणेरडं असतं हे सांगा मला तुम्ही. आणि जर काय तुम्ही तसं म्हणत असाल घाणेरडं असेल तर मी चॅनल बंद करू शकतो. फक्त काय घाणेरडं आहे का मला तुम्ही सांगा. तर तुम्ही बायले आहे का, तुम्ही घाणेरडे असले व्हिडिओ टाकत जाऊ नका असं तसं. मग आता मला सांगा, आई वडील माझं थकलेत, आई वडिलांना काम करता येत नाही, मग मी सगळं करतो, आईवडिलाची सेवा करतो किंवा आईवडिलाचे कपडे धुणं किंवा त्यांना स्वयंपाक करून घालणं, ह्यात गैर काय आहे मला तुम्हीच सांगा. आणि काय काय घाणेरडं असतो ह्याच्यात? हां, आईवडील असतात, नाश्ता पाणी किंवा रेसिपीचे व्हिडिओ असते तर, आणि ह्याच्यात घाणेरडं काय असतं बरं? कारण आपले एक महाजन म्हणतात की घाणेरडे व्हिडिओ टाकत जाऊ नका आणि बायलाची कामं अशी कशाला करता. आता स्वयंपाक करणं, आता हॉटेलमध्ये ह्याच्यात काय कुकवाली ही सगळी वेटर असतात, ती काय करते ती का ती लेडीज आहे ती का? तर मला त्यांचं मला असं वाटतं का नाही, त्यांनी आणि घरपरपंच व्हिडिओवर पण त्यांनी एक वाईट कमेंट केली, मनोज भाऊच्या चॅनलला बी त्यांनी एक वाईट कमेंट केली, आमच्या दोघांना बरंच काय काय म्हणलं ते. आणि दुसरं म्हणजे अजून मला पण म्हणलं घाणेरडी कमेंट, ते घाणेरडी व्हिडिओ टाकत जाऊ नका.
आता मलाच कळत नाही ह्याच्यात घाणेरडे व्हिडिओ काय नेमकं, तेच मलाच समजत नाही. तर मला असं वाटतं की त्यांनी सांगावं घाणेरडे ह्याच्यात घाणेरडेपणा काय आहे आणि त्यांना घाणेरडं काय दिसलं हे मला त्यांनी सांगावं. आणि तसं काय असलं तर मी माफी मागून किंवा हे करून चॅनलमध्ये नाही सोडणार, किंवा काय असेल घाणेरडं काय गेलं तरी पण मी हे करून टाकीन, बंद करून टाकीन. पण त्यांनी सांगावं ना नेमकं घाणेरडं म्हणजे काय, मला हेच लक्षात येत नाही की नेमकं घाणेरडं म्हणजे काय. आता आईवडिलाची सेवा करतो मी, आईवडिलांना स्वयंपाक करून घालतो, आईवडिलाचे कपडे धुतो, मग ह्याच्यात घाणेरडं काय असते काय माहिती, आता त्यालाच माहिती काय. तर त्याचं नाव काहीतरी पद्माकर किन्ने असं नाव येते बघा त्याचं, म्हणजे तिथे यूट्यूबच्या ह्याला तर येतंय, मग दुसरं काय आयडीला मग काय नाव आहे हे काय मला माहीत नाही. मग आता घाणेरडं मित्रांनो तुम्ही सांगा कसं म्हणजे माणसाने राहावं कसं आणि वागावं कसं हेच मला समजत नाही. पण आता घाणेरडं मी त्याच्यात काय आई वडील उघडं असते ती का त्यांच्या अंगावर कपडे नसते ती, का आमचं काय वाक्यप्रचार असतो तो बोलण्याचा घाणेरडा असतो <coughs> का मी कधी आंघोळ केल्यानंतर मी कधी बिना कपड्याचा असतो का नुसता बनेलावरच असतो. बनेलावर सुद्धा मी कधी राहत नाही व्हिडिओमध्ये, माहिती आहे का. आणि कधी हाफ पॅन्टवर पण राहत नाही, पॅन्ट घालून किंवा मग लुंगी घालून. आणि आईवडिलाला सुद्धा व्हिडिओ काढत असताना आईवडिलांना सुद्धा मी एवढी काळजी घ्यायला होतो. आमच्या आईवडील एवढी सुज्ञान आहेत ना अजून, की त्यांना अजून भान राहत जरी असलं ना तरी त्यांना कळतं कसं राहायचं, कसं वागायचं, कसं बसायचं, कसं उठायचं. आणि आमचं काय घाणेरडं बोलणं बी नसतं, आईचं काय घाणेरडं बोलणं नसतं किंवा वडिलाचं काय नसतं घाणेरडं बोलणं किंवा माझं काय नसतं. मग ते महाजन असे म्हणलेच कसे की तुम्ही घाणेरडे व्हिडिओ टाकत जाऊ नका. मला तर टेन्शन आलं राव, म्हणलं घाणेरडे व्हिडिओ म्हणजे नेमकं मलाच काय कळेना, म्हणजे कसं राहावा कसं वागावं हेच मला काही कळत नाही. आता काय तंबाखू खातो म्हणून घाणेरडं म्हणायचं का दारू पितो. मग आता त्यांनी आता हे जर कौटुंबिक व्हिडिओ त्यांना घाणेरडं वाटतात, समजा त्यांना असं म्हणजे गोवा खाणारी, मावा खाणारी किंवा कॉमेडी जरी असली असं दाखवल्यावर तर त्यांना काय म्हणतील काय माहीत, त्यांना काय वाटेल काय माहीत, मला हेच कळत नाही. दारू पिणारी किंवा जुगार मट्टा खेळणारी किंवा तंबाखू खाणारी किंवा मावा खाणारी असं व्हिडिओ टाकायचं का मग? अहो एवढे आपल्या फॅमिलीत एवढी जर लोक चांगले आहेत ना, आणि सगळी धार्मिक संप्रदायातले लोक आहेत, सगळी स्वामी समर्थवाली आणि सगळी धार्मिक ह्याच्यातली लोक आहेत ती, आणि त्यांना एवढा अभिमान वाटतो की योगेश भाऊ एवढी आईवडिलाची सेवा करतात आणि मी सुद्धा त्यांचा एवढा आभार मानतो का नाही, आपल्याला एवढं आपण करतोय आईवडिलाची सेवा, पण ते आपल्याला एवढी मानतात, एवढी हे करतात, आणि हे म्हणतो की घाणेरडे व्हिडिओ टाक नका.
कितीतरी लोक चांगली ती, पण मला कसं काय माहिती एवढ्या एका काय म्हणतात की या खंडीच्या वर्णात एक नाश करायला किंवा काहीतरी खराब करायला एकतरी माणूस असतोच असा. म्हणजे काय त्याची त्यालाच वाटलं काय माहिती घाणेरडे व्हिडिओचं. अहो ह्यात आपल्या फॅमिलीत एवढी जर लोक चांगले आहेत ना, तर काय काय अशी म्हणतात की तुमचं आई वडील दिसलं ना तर आम्हाला आमच्या आजी आजोबासारखं वाटतं ती, तुम्ही काय पण करा. काय काहींच्या अशा कमेंट आहेत की तुम्ही योगेश भाऊ तुम्ही काय पण करा, एक 2 मिनिटाचा का व्हिडिओ पण काढा काढा नाव का, पण तुमच्या आईवडिलाला दाखवत जावा, कारण एवढी जुनी माणसं आहे ती आणि तुमचं आई वडील बघितलं की आम्हाला आमच्या आजी आजोबाची आठवण येते किंवा आमच्या पूर्वजांची आठवण येते. म्हणजे ते खरंच त्या जे असे म्हणतात ना त्यांचं खरंच मी आभार मानतो किंवा त्यांचं पाय धरतो किंवा त्यांचं पाय धरून पाणी प्यावं असं वाटतं, एवढं आपल्याला मान सन्मान देते ती. कारण कारण म्हणतात तुमच्याकडे जी अनमोल संपत्ती आहे, संपत्तीला काही करण्यापेक्षा जी अनमोल आहे ती तुमचं आई वडील आहे इथं, आणि आई वडील आहेत ना ह्यात मोठी इस्टेट आहे. अशी लोक अशी आपल्या फॅमिलीतली काय बरेच जण म्हणतात, कारण ते धार्मिक संप्रदायातले आहेत हो, त्यांना माहीत आहे काय करायचं काय नाही. आणि जे चांगलं असतं ना त्यांना चांगलं दिसतं, आणि जे खराब दिसतं ना काय म्हणच आहे की होते काय वेळ झालेल्या व्यक्तीला जग पिवळं दिसतं, तसं काम आहे. मग आता ह्यांना घाणेरडे बघायची सवय असेल किंवा काहीतरी रोज बघायची सवय असेल, त्याच्यामुळे ते चांगले व्हिडिओ पण त्यांना घाणेरडेच वाटणार, बरोबर आहे त्यांचं. एवढी फॅमिली सगळी लोक किती सुंदर, किती चांगली, किती संप्रदायातली आहे ती. आणि आणि आपली फॅमिली जी लोक आहेत ना, तुम्हाला सांगायचं म्हणजे सगळी मित्रांनो एवढी क्लास 1 अधिकारी आहेत ना, प्राध्यापक क्लास 1, म्हणजे सगळी जे आहेत ना ते ऑफिस लेवलचे लोक आहेत सगळे आपल्या फॅमिलीत आहेत ती. मला जे कमेंट करतात किंवा माझी जे बोलतात ते मला कमेंट करतात ते एवढी चांगली लोक आहेत ती. आणि सगळी क्लास 1 अधिकारी, त्यांना एवढा अभिमान वाटतो, कारण त्यांना वाटतं, काहींना वाटतं आमच्याकडे आई वडील नाही तर, पण ह्यांचं योगेश भाऊच्या आई वडिलांना बघितलं तर आमच्या पूर्वजाची आठवण होती, म्हणून ती म्हणतात 2 मिनिटाचा का व्हिडिओ पण तुम्ही काढत जावा, तुमच्या आईवडिलांना दाखवत जावा. आणि तुमचे रेसिपीचे व्हिडिओ हे तुमचे चांगले असतात किंवा चांगले तुम्ही स्वयंपाक हे करता. तर खेड्यात कसं असतंय, स्वयंपाक करताना काय सामान असतं काय नसतं, एखाद्या वेळेस ते कोथिंबीर असती, कोथिंबीर मिरची नसती. आता बाजारला गेल्यावर तर आणतोच मी, पण नसल्यावर काय आपण त्याच गोष्टीला पाहिजेच असं म्हणून बसावं नाही, कसं असेल तसं करावं पण लागतं. तर मित्रांनो, तर माझ्याकडनं तुम्ही प्लीज मला माझ्या हात जोडून विनंती आहे तुम्हाला, का जर माझ्याकडनं काही चुकीचं गेलं असेल किंवा चुकीचं काय वाटत असेल व्हिडिओमध्ये तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. पण घाणेरडे व्हिडिओ म्हणजे मला समजेना की घाणेरडे व्हिडिओ म्हणजे नेमकं काय, तर तुम्ही मला प्लीज कमेंट करून सांगा की योगेश भाऊ तुमचं हिथं चुकतंय की तुमचं हिथं घाणेरडेपणा असतो की बोलण्यात असतो किंवा वागण्यात असतो <clears throat> किंवा काय काय तुम्हाला असं घाणेरडेपणा काय वाटत असलं तर मला प्लीज तुम्ही कमेंट करून सांगा, मी तुमचं ऐकीन. पण चांगले चांगल्या जर तुम्ही ह्याला म्हणत असाल, म्हणजे सगळे नाही बरं का, फक्त एक जणाचीच कमेंट आहे त्यात, दुसरीची काही नाही, दुसरीची तक्रार पण काही नाही. तर माझ्या हात जोडून तुम्हाला कळकळीची विनंती आहे, मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि हा आज मी शेतात आलतो, आपली फॅमिली म्हणली योगेश भाऊ उडीद पेरलाय. त्या दिवशी पेरताना काही व्हिडिओ काढता आला नाही, कारण काय झालं रात्रीचं पेरलं ना, कारण जसं ट्रॅक्टर भेटेल तसं ट्रॅक्टरनं पेरले, ट्रॅक्टर भेटेल तसं पेरावं लागतं. रात्री मला वाटतं काहीतरी 12:30 1 वाजता ट्रॅक्टर आला आणि मग पेरलाय उडीद. आता हे रानात तण लय येतं हो, लय तणखुडी रान आहे. तर बघू आता पेरलंय तर खरं काळ्याची वटी भरली, काहीतरी फुल नाही फुलाची पाकळ्या देणार ह्या आशेनं आपण केलंय. तर मित्रांनो आपण आज व्हिडिओ ह्याच्यासाठीच बनवला होता की घाणेरडा व्हिडिओ असतात, तुम्ही घाणेरडा दाखवता, आणि त्यात मला एक शिवी पण दिली त्यांनी, पण ती शिवी देणाऱ्या व्यक्तीनं ती कमेंट रिमूव्ह केली स्वतःनंच त्यांनी. म्हणजे 2-3 कमेंट केल्या त्या, तुम्ही काय असं बायकांची कामं करता, तुम्ही काय बायले आहे का, आणि मादरचोत म्हणून एक शिवी दिली होती. आणि दुसरं का हा पक्का आई घाल्या आहे, पक्का आई घाल्या आहे अशी म्हणून एक शिवी दिलेली आहे. तर अशी शिवी देणं मित्रांनो कसं वाटते तुम्हाला सांगा. मादरचोत आणि पक्का आई घाल्या आहे आणि घाणेरडे व्हिडिओ दाखवू नका, ह्या 3 कमेंट केल्या बघा मला. तर तुम्हीच सांगा मित्रांनो. आता कसं आहे माहिती आहे का, हो का पाठीमागं राजाला पण नावं ठेवते ती. असू दे बाबा, मी कसं असतं, मी आई बापा सेवा करतो, आई घायला असो किंवा मादरचोत असो, पण तुझ्या दारात येत नाही ना भीक मागायला मी. तुला घाणेरडेपणा वाटत असेल, चांगले वेळ चांगले तुला बघणं होत नसेल तर बघू नका ना, पण कमेंट तर कशाला वाईट करतोस तू. तर काय म्हणजे काय मी त्याला, मी काय त्याला काय दिसलो काय माहिती, पक्का म्हणजे शिवी देताना म्हणजे काय वाटलं त्याला काय माहिती. हा स्वतःच्या मुलाला किंवा स्वतःच्या वडिलाला किंवा स्वतःच्या भावाला किंवा चुलत्याला अशा शिवी देऊ शकन ना, शकन का तो? पण अरे मी कोणी तुझं नातेवाईक जर नसलं तर आपले फॅमिली मेंबर आहेत, फॅमिलीत आपल्या बऱ्याच महिला आहेत, ते आपल्याला योगेश भाऊ भावाशिवाय मी प्रत्येक महिलेला ताईच म्हणतो. आणि तू जर अशा आई घाल्या किंवा माधुरजीत जर कमेंट करून मध्ये शिव्या देत असेल तर मग किंवा तुम्ही तसं काही चुकत असलं तर माझा फॅमिली नंबर आहे, तुम्हाला मी पाठवतो. तर तुम्ही अवश्य मला त्या नंबरला कॉल करा आणि भेटायला या. माझं गाव पिंपळखुंटे आहे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर आहे. आणि पिंपळखुट्यात आलं की योगेश भाऊचं घर म्हणलं की कोणी पण सांगते. तर तुम्ही नक्की या, तुम्हाला काय वैयक्तिक प्रॉब्लेम असेल तर. तर आपले एवढे फॅमिली मेंबर एवढी सगळी बाकीची एवढी चांगली आहेत ना, पण एक दोघं जण आहेत बघा कमेंट करणारी. एकाचं काय ह्याला नाव येत नाही, पण एकाला नुसता पद्माकर किन्नी म्हणून असं नाव येते. तर तुम्हीच सांगा मित्रांनो, म्हणून आज व्हिडिओ बनवला आज शेतात आल्यावर. <coughs> जरी पण काय माझं चुकत असेल तर मी तुम्हाला माफी मागतो, किंवा माझ्याकडनं काय घाणेरडेपणा किंवा काही माझ्या तोंडातनं शिव्या वगैरे किंवा घाणेरडेपणा किंवा दिसण्यात बोलण्यात कशात जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आता त्याला तर दिसला व्हिडिओ घाणेरडा असलं घाणेरडं, मग नेमकं काय त्याला कळू द्या मला तरी. आणि जर काय मला तुम्हाला खरंच मी माझा चॅनल चुकीचा आहे किंवा माझं मी काय चुकीचं वागतोय किंवा काय तुम्हाला चुकीचं दाखवतोय हे जर मला हे असेल तर मी व्हिडिओ चॅनलसुद्धा बंद करू शकतो, असं काही नाही मला. काही मला अजून त्याचा एक रुपया चॅनलचा भेटलेला नाही किंवा काही नाही. तर असतंय असं खंडीच्या वर्णात एखादं घाण करायला. तर एवढंच व्हिडिओ बनवायचं कारण होतं. तर धन्यवाद. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसा नाही नक्की मला कमेंट करून सांगा. हा फक्त शिव्या दिल्यावर आणि घाणेरड्या व्हिडिओ टाकण्यावर ह्याच्यावर व्हिडिओ होता. तर नक्की मला कमेंट करून सांगा मित्रांनो, कसा वाटला कसा नाही. धन्यवाद. तुमचाच योगेश भाऊ, तुमचीच अशी साथ सपोर्ट राहू द्या. तोपर्यंत धन्यवाद.